नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे kokan_batle_vadi या यूट्यूब चॅनलवर.
आज रविवार आहे म्हणून आम्ही पोपटी बनवणार पहिल्यांदाच. तर आता तयारी चालू आहे पोपटीची. लाकडं जमवायला आलो आम्ही रानामध्ये. हा बघा कसं लाकड तोडतोय. पोपटीसाठी मेहनत.
आता बघ हा लाकडं तोडतोय. इकडे खाली पण जमा करतात लाकडं हे दोघ जण. इथे एक आणि इथे इकडे इकडे आहे.
नाही सुका
काय सुका आहे ते.
कुठलं जिंक म्हणतोय
इकडे खाली दोघ जण आहेत, इथे एक आहे.
बाय, बॅटकाटासाठी काढलं रे ते.
इकडे जरा
नाही रे.
इथंच पडलं, त्याच्यावर टाकायचा ट्राय होता पण इथंच पडलं ते. आता बघा जरा मस्करी करतो आम्ही, बघूया लाकूड टाकतोय खाली. नाही रे गेलं नाही, बसलं नाही त्याच्यावर. आले आलेलं इकडे इथं पण टाकले ते उचल ना.
हा एवढं नाही दातावर
आता आम्ही खाली लाकडं घेऊन जात आहे. आता ते बघा तिथे लाकडे ठेवलेले आहेत, मी पण लाकडं घेतले जातात. बघा इथे एक आहे इथं आणि खाली एक गेलाय.
सलाम रॉकी बाय.
आई सो चौकात जायला पाहिजे इथनं आता. <laughs> आता मुचकाटला आता. आमचा हवाली मोडायची प्रयत्न करतोय, बघूया मोडतो काय.
पप्पा नाही, ते नाही होत तुझ्या ओलय का नाही.
आता बघूया हा झाड हलवतोय, बघूया ह्याच्यावर पडतंय काय झाड. हा डोके विक्यात मारतोय आमच्या रे.
कुठलं आलं? सुकलंय सुकलंय.
हा
नची गाव आणि गणबाई मग अरे खालच्या आईला फेक घे ना.
तुटल तुटल.
बुटी घे. नाही
कोणत्या काही हे तीन ते असं दोन आहेत ते.
ह्या का आता बघ असं तुटले तुटले जमवतो.
होय एक इकडे टाकतो.
अगं, हे तर तीन तीन माणूस सुकलेत रे. हे बघ
आता दोघ जण प्रयत्न करतात, बघूया तुटलं तर तुटलं.
खालून खालून
कोयतीचा काय पर्याय नाही आपल्याला.
बाकी एका खालनं जावड, बाकी आता खालनं वड
थांब थांब, मी खाली जातो.
जातोस का तू पण?
आलं आलं.
आलं आलं तुटलं तुटलं. <laughs> बाकिया बाकी आगाव येल.
हा?
<laughs>
थांब.
हा बरोबर आहे कर.
हा.
थांब थांब, सध्या तरी एकच आहे.
ए, झोपून जा.
<laughs> बघ हा जातोय खाल्ला आता. मार मार चल, झालं आलं.
ए, थांब, मला खाली होते.
बुटक्या तुझ्या वेळ बुटक्या.
नाही ना बुटक्या होमासारखं उचलेल तर.
बघा मोडलीन मोडलीन. दवाय दवाय गेलं खाली गेलं. उचलत नाही.
एवढं खाली मोठं अक्कत नाही खाली.
हे झालाय नाही.
खालनं आहे वरती आता काय
हा आणता होता
अगो अगो जाणता अगो.
कोयती तर
हा
देस ना. चला माड उचलली माड. अरे फोन आला रे. पडला पडला.
आता मी जरा पाहिलं जातो.
हा आता जातोय आमचा.
हा पाहिजे. हे लाकडं आणतो. डायरेक्ट दाखव मला वर.
चला आता वरती आता परत.
वरती डायरेक्ट दाखव, तुझा चेहरा दाखव ना, डायरेक्ट वर दाखव. आता आम्ही वरती जात आहोत. वरती
माकड पण आहे तिथं हाय गाईज करायला.
हा चला आता आम्ही पण जात आहोत वरती. चला, दिसतंय बरोबर? दिसतंय ना?
कुठे आहे कुठे आहे खाली जो उंबीर आहेत बाबो.
ओके ओके. तुम्हाला दाखवतो वरती किती अजून आम्हाला चढायचं आहे.
लाकडं कुठे आहेत पण?
बघा अजून वरती आपल्याला जायचं आहे. इकडे माकडाची
वर एकदम वर.
हे आमचे वाटेकरी, हा आमचा. चला पुढं.
अरे थांबा मी ना मला.
काही बोलाय का?
हा असा खाली येऊ. आमच्या इकडे घराच्या वरच्या लगेच वरती जंगल आहे, त्याच्यामुळे लाकडं आम्हाला काय काढायला काय हरकत नव्हती. काय रे, काय बाप्या?
बघा शिव्या बिव्या देत आहेत काय आता करणार.
वरती बघ तोडलेला
बघा की केवढा आहे बघा ते झाड.
काय?
के मोड मोड चल. घसरण्याचे चान्सेस आहेत आता काय.
चला आपण बॅग काढायला हे नाही.
सध्या तरी गब्बत बॅटिंग मला विकत आणल्यावर आणि
हा बघा ह्याला काहीतरी काट रोपला.
तू काय का
हा खाली तासवतोय नी. अरे बापरे.
बोलो आंबा बघा
हा हे बघा आईचं. अरे मी जो फिफला घालून नाही मी कर्दीचं काट बघा येत.
बुटक्या. आणि इकडे जरा कोयती.
हा फेर आहे ना.
हा घे चल.
मग मुलं लाव. आलो आलो.
हे लाकडं मला वाटत नाही पात्रे काढायला लागला तुझी.
नाही रे काहीतरी मारूया तर. अरे बाप काय म्हटलास तर इकडे बोल. तर बघा आम्ही दोघं इथं इथे एक आहे आणि आम्ही इथं बाकी दोघं तिकडं आहेत. काय एक इथं आणि एक खालच्या साईडला इथं. हे काय पांढरं टी शर्ट आहे आणि इथं वरती आहे. इथे एक तोडतोय.
नाही घाल.
थांबा रे, येतोय येतोय. मच्छर चावते लय.
मला काठी मजबूत जरा दांडा बघू दे.
<laughs> घुस, चल चल वरती चल, वरती चल.
थांबा येऊ दे वरून. भाई माझ्या वरनं
<clears throat> माझं एक तर फिफलो घातलेलं आहे तर जरा सरकतायत पाय.
भाय सगळ्यांची
काय
धर ना मग.
याला कोयती पाहिजे तर तो कोयती येतोय.
भले
भरायला घर
बघा
काठी आपला हात भाई आसरा जरा.
तोडलं असतं तर काय झालं?
काय तोडायचं होतं.
काय
खाली खाली तोड, मुदाशी तोड, जेवढं काढे खाली भेटेल तेवढं.
असू दे.
मी तेवढं वाढली एक लाकूड.
बघा हा भारी घेऊन उभा आहे असा.
काटे कोण नाही ते चांगली बोलायचे
काय घेऊन का
आय यो मच्छर चावते. अरे मीच खाली उभा आहे, मा साईडला उद्या.
कॅमेरामॅन गोष्टू
आपल्या त्याच्यात पुदिना आणा टाकाय पाहिजे. पुदिनाला भांबोर्डे कशाला आहे?
मी वरनं जाऊ काय?
पुदिनाला भांबोर्डे कशाला आहे?
मामोटी खायची
मा बसाय पाहिजे मग आता इथं.
मडकं धुवायचं अजून.
अरे बापरे.
चिकन आणायला जायचं आहे.
मडके रे चिकन आणायला पहिले पण जायला लागेल.
होय
पैसे आले काय बघू दे माझे. माझे तिकडनं येणार आहेत पैसे
बघा पैसे बिसे काढलेले आहेत. अवका डायरेक्ट ते हेच लावतोय, मुदात लावतोय.
एकदम.
हा
पप्प्या स्कॅनर दे, पप्प्याचा स्कॅनर का.
वरती राहण्यात आलेला बघ कुठं आलेला आहे.
कशाला आता तिथं दे ना.
पागल आहेस तू. तिकाला तुकाला टाकून दीडशे रुपये.
हा नंतर
नंतर काय आता बाबा चिकनचं सध्या चिकन बाबा महाग झालं.
होय
पहिले पन्नास रुपये किलो होतं ना.
ना कोणा तुझ्या कालात का
हो, अरे हो, मी लहान असताना पन्नास रुपये किलो होतं, वीस रुपयाला पाव होतं आणि तीस रुपयाला अर्धा होतं, हे लक्षात ठेव. बघ तिथपासून आता झालं दोनशे वर गेलं.
कोंबड्या
मोठे कुठलं गाणं म्हणू अजिंक्य?
चिंगडीवर कोयती पडली रे.
कुठलं गाणं म्हणू काय वाटतंय?
म्हण कुठलं तरी
बस
सयारा म्हण, सयारा. <laughs>
सैयारा तू तो बदला नाहीये,
आपल्या अजयचा फेवरेट गाणं.
ए माझ्या
तू बदला नाहीये, मौसम जरा सा रूठा न कोई सैयारा.
उठी लाकडं दे.
बघा लाकडं देते कुठली लाकडं?
ही याला
मग तू काय करतोय? मी तर सकाळ म्हणता
<laughs>
तुम्हाला नाही वाटत इथे.
दे इकडं.
अरे मी ना मच्छर बघा चावते.
हो ये ना, ये ना.
हे होय
बोला नको, बोला नको. मी पक्क्याच्या जागा ए पक्क्या
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अबे ते शेवटला ॲनिमेशन टाकते.
कोयती बीती आहे आता चांगली. बघा जपते काय भारी. सावकाचा सावका. अहो इथं याची मस्ती चालू आहे.
हे वाट आहे पण
पप्प्या चुकीच्या वाटे जातोय.
एक ती वाट आहे मेलं.
वरनं वरनं इकडनं वाट आहे, इकडनं वरनं इकडनं वाट आहे.
मी पुढे जातो भाऊ.
थांबा, आमचा वाटेकरी दाखवते हा वाटा, पण त्यालाच माहित नाही.
पप्प्या जर तिथने गेलास तर तर बरोबर आहे.
हा मग चला.
हा हा राहू दे राहू दे.
अरे बाप रे, भारी डोक्यावर खाली का ठेवलीच वरती घे,
जाऊ
भारी हातावर आली, लय जड आहे.
डोक्यावर घे, डोक्यावर घे. हो हो चल दाखव.
भारी कधी पण डोक्यात होते कधी.
हा बरोबर आहे. हा सावका एक कर्दीचा अटकला. थांब.
अजिंक्य हे लाकडू घेऊन ये इथलं.
हा बोल ना. कुठलं आता आलं देणार.
हो हा
अरे हवा जो भारी घालतोय माझ्या पोटात.
हे बघ भरोसा नाही याला. ए ह्याला पुढे
<laughs> बारीला पुढं घे.
हा याला पुढे जाऊ दे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
अजिंक्य ह याचा ह ह याचा घेऊन ये.
घेऊन जा आता. हा ह्या पाक्याला घेता येत नाही.
अरे का आता किती काटायचे ते मला
<laughs> किती काय काय घेतलंय बुटक्या?
काय सांगते माझ्यावर कशाला टाकतो.
ए तर कोयती ह्याच्यात ठेव ना, ह्याच्या पाठीत.
लाकडी
काय
हो हो चांगलं लाकडू गावलं रे.
हम्म खाली लोक.
बदला नहीं है मौसम जरा सारो.
आमचा भारीवाला काय त्याला खांद्यावर भारी घेता येते. आईच्या गावात
हा
आता घेतला <laughs> डोक्यावर जरा चालताना मुश्किल आहे त्याला. चौकात जा रे. ए तू पडलास तरी त्याला भारी नाही पडली पाहिजे.
पटाकावाला घालतोय तर कसल्या तिथं इलेक्ट्रिक आहे बाहेर येतील काय?
कुठं आहे रे वायर? आयजो किती केवढे आणणार ते खिशात ना.
हा माझे ग
पके काही वायर आहे मोठी आणखी नाही.
<laughs>
काय ते मला इथे मारूनच टाकणार आहे.
यांना वाटा समजत नाहीत.
चला आता भांबुर्डे आणायला.
चौकात चल रे भारीवाले या.
काय घेऊन जाऊया भांबुर्डे आणायला?
काय म्हणजे पिशव्या.
हा धोंडले नाही रे, धोंडले सध्या मग
आता आम्ही लाकड काढून खाली आलेलं आहे. आता भांबुर्ड्याचा शोधतो. अहो काय इथे एक भांबुर्डा काढतोय, हा लाकड तोडतोय आणि तिकडे एक भांबुर्डा शोधतोय.
चल
कुठे जायचंय?
काय बोलतोय?
हे लाकडं जमा लागली. ए.
चल चल बापा.
चले
आलेलं मोठे.
हे घे त्या टपात टाक दे.
हे बांबोलीची झाड दाखव.
हे बघा, ही आहेत भांबोड्याची, ही आहेत भांबोड्याची पानं. हे बघा, दमवायचे अजून.
चल चल चल
चल कुठं जायचं आहे पण कुठं
चल मी सांगतो.
माझ्या आहे का यायचं? हे चले उठके चल. बघा मस्त दिसतंय ना तुम्हाला. चले बाप्या चल आता आला आता सगळी जाता भांबोड्याची पानं आणायला. बघूया माझ्या घरा शेजारी जात आहेत. चला जाऊ.
आपलं घर दाखव त्यांना.
हा चल चल अबे चल. नाही नाही पेपर होता त्यांचा एन एम एचचा.
आम्ही आता बांबोर्डे जमवतो.
हो का, हे अथर्व बाटलेचं घर आहे.
बांबोर्डे पाहिजे पोपटीला पाहिजे. मग तो पलट करणार आम्ही.
आता खाली खालच्या आमच्या घराच्या खालच्या शेजारी चोंडा आहे, त्याच्या जातो आता बांबुर्डी आणायला.
अरे तिकडं कुठे जातो कांदा बांबुडा
आहेत आहेत इकडं आहे चोंड्यात आहे. चल बाप्या, घरा शेजारी आहेत आता. आता हे बघा इथं भरपूर भांबुर्डे आहेत.
काय जेवढी जाडी पानं असते तेवढी
हे हे उपट हो उपट, मला सुटवायला लागते वाटतं.
घे खास खास.
काय जो
मुलं पण नको घेऊ.
हा बघा आता खाली उडी मारतोय, मारला <laughs> को चालला ए. चला आता भांबुडी खाली जातो शोधायला. वरती घर आहे. <laughs>
गाई मी चड्डी काढणार आहे.
हा हो हो.
पानं नुसती काढू नको.
हे बघा ही भांबडीची आता एवढी झाली जमून.
मग खाली लय
काय ते
चल सांग.
रात्रीची जेवणाची तयारी चालू आहे. धर पानं पानं वरती आहेत रे.
हे बघा इथलं पाणी काढतोय तो वरती बघा.
पप्प्या
आणि हा एक इकडं दाखवतो तुम्हाला, थांबा. हा एक इकडं चिकन साफ करतोय.
बस झाले. ए जिंके पानं नीट ठेवती.
मॅरिनेट करायला ठेवतो आता साफ करून. पाणी आण, बस झालं.
होय
असं नाही की हस शूट कर.
आपण इकडचं पण दाखव.
असं बरोबर आहे ना कुठे?
हम्म.
मध्ये एक कापला.
नको नको,
हा
हा कापतोय बघा कसं पीस.
हा बस.
हे सांगू नकोस. ते तिथं गाणं येणार आहे, रील्स एक येणार आहे.
नाही गाणं कॉपीराईट. हा ते रील्स रील्ससाठी तुला शॉर्ट काढायला लागणार, कारण काय चांगले आले पाहिजे.
नाही तो काढायला नंतर.
ह्याला पण टाकू का आडवी?
नको आता आडवे.
नको ह्याला काय काय नको.
चल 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 पुढं
हे माणूस हे रसाला टाक.
मागणं कर पूर्ण सगळे
बारकीचीच ना.
मग हे दोन एकाच हातात घालायचं घाण दिसेल. काय काय टाकलं? लाल तिखट
ती हा नाही नाही अर्ध्याला पाहिजे, ह्याला पाहिजे.
टाक सगळं. कशाला
एक पॅकेट ना, दोन टाकलीस.
हा एक पॅकेट हा हे तिसरं एवढं काय लागत नाही.
आलं लसूण
आलं लसूण आणलो काय?
नाही, ते बनवायचं होतं कधी.
मग मग ते कधी ह्याच्यात टाकायला लागतं.
<laughs> नाही नाही
आता राहू दे.
कशात टाकायला लागतं?
चेचून वाट्या चेचायला लागायचं ह्याच्यावर.
नाही दही लई झालं.
हात लावू का कशाला हात लावू नको तू, उद्या उपास आहे.
अरे हो माहिती आहे,
मॅरिनेट मॅरिनेट
नाही नेटवर नाही बघ विचार.
अरे पाणी सुटणार त्याला.
माहिती आहे
आयसो.
लिंबू बिंबू कुठे आणले?
पप्प्या.
दही लई टाकलीस पके लई
अरे बरोबर आहे दही. अरे मॅरिनेटला दही लागतच
जास्त झालं.
नाही नाही बरोबर आहे.
काय बघायला इथं पाणी सुटणार अजून त्याला.
बरोबर. अरे हे बघ
त्याला पाणी सुटणार
काय बरोबर नाही,
हे किती लई झालं दही.
ते दह्याचं पाणी आहे, दह्याचं पाणी सुटत ना दह्याला.
काय बरोबर आहे.
मग माहिती आहे
दह्याला चिकना पण सुटतं.
गरम मसाला मीठ पण टाकायचं.
मीठ टाकायचं नसतं. मग मीठ कुठं आहे?
मी अशी आणली लागेल पुसपुशीत आणते थांब दीर्घ एक एक आणून.
मग मीठ कुठे आहे?
खरोखर.
हा आत्यानं कुठं
मी काहीच नाही घेतलं इथं.
हा
लावला?
जरा जास्त नको ना, तुझं आठवणी पाहिजे.
हे जास्त टाक
टाक टाक अजून जरा.
टाक अजून.
तिखट आहे नाही तिखट
बस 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 बस
तिखट नाही,
तिखट
हे ते काश्मीरी लाल आहे फक्त.
काश्मीरी तिखट टाकलंय बस.
बस झालं भैया, बस झालं.
मीठ पाहिजे, मीठ पाहिजे फक्त थोडा.
मीठ दे आता.
हा बस झालं, जास्त नको.
बस
आलं ना, आलं ना म्हटलं मी.
सगळं.
अजून टाक तेवढं.
थांब
आलं का?
खरं का काय?
टाक तू
भेटायला लई
अरे
बस बस.
मोठं.
तिथं अजून बस बस काय भ- भरपूर टाक मीठ.
काय मीठ
हा मीठ नाही
एवढ्या बॅट्या नवीन नवीन बॅट्या आणतो मी.
टाक, अरे टाक, मार पलटी,
अरे दोन तीन चमचे टाक.
जास्त नको ग.
मार पलटी.
नाही.
अरे दोन तीन चमचे टाक ना, ठेव खाली.
अरे मी सांगतो थांब. टाक टाक अजून
अरे मच्छर चावते बघ. मच्छर पडलं की टाकायच्या ते.
हे बस
टा- अरे
टाक.
बस बस.
बस झालं, खाली ठेवलं ग.
अन्नी झालेले झाले, शेजवान चटणी आणलेली आहे.
हा आणि हे मीठ आतमध्ये ह्याच्यात जाणार नाही.
मीठ आहे त्याच्यात.
नाही हे वरच्यावर लागणार ना मीठ, म्हणजे जास्त खारट होईल. आता लिंबू पण पिलायचे ना.
थांब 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 थांब.
चव समजली त्याला, चव समजली बघ.
बघितलं चव समजली.
हाय गाईस, इथं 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 आ
राहू दे मॅरिनेटला मस्त.
नाही दिसत आहे, जीजीच दिसते.
अजून काय राहिले काय बरं आठव.
अरे नाही कोणाला दिसणार.
जीजी नाही दिसत आहे कोणाला.
आमच्या महाराष्ट्राला दिसत.
अरे देवा,
अरे बापरे.
बॅटरी आता बॅटरी चार्जिंग लावतो.
ते स्लॅशिंग मध्ये टाकले पिक्चर इकडे. हम्म, झालं चल. ते हे काढलं साईडला. हे बुटक्याची कलेची घेतलीस काय? ती पण टाकायची होती.
नाही, भाजलेलं आता भाजायची ती.
आणि ह्या तांगडे आहेत ना इकडं.
तीच भाजली त्याच्यात. हे हे हड्डी तेवढं बसणार असेल ना, आणि दोन अंडी टाकायचे फोडून फोडून टाकायचं.
हा हो, फोडून टाकतात, मसाला लागतो पण त्याला.
नाही तर तो की टाकशी.
चिकन मध्ये ठेवलेलं टाकू आता.
त्याचा तो नाही मसाला, गोडा मसाला लागतो.
हे बघ थांब, एक काम कर, हे घे आणि हे मॅरिनेट ह्याच्यात टाकू आहे, त्या ह्याच्यात टाकायला
गोडा मसाला आपल्याकडे. कशाला?
नाही, आता नको काय हलू.
झालं आता, संपलं.
आता जेव्हा आपण हे करू ना आता हा तो असले तसं आता काय नको हलू.
लास्टला राहील तेवढं. चल.
आपण पिल.
ए, नाही एवढं एवढं नंतर.
हा पिल चालतो चालतो हम्म चालतो, बदलू नाही आपल्याला.
हे चांगलं दिसतंय.
आपण चोरून
बस झाली लिंब.
तुला माहित शकत नाही त्या
बस ना का सगळं?
नाही ते विचार ते नाही पक्यान म्हटलं बस झाली लिंब.
आंदे हो
नाही
कोणाकडनं आलास पकडत तुम्ही?
मिरच्या आहेत त्या
मिरच्या नाही.
आंजा
दोनच आहेत त्या.
मिरची कशाला काय लागत?
पोपटी टाका.
थांब, पाणी आण.
मराठी बिरायची
तिकडे दाखवतो आता.
ते उजेडात घे, उजेड.
नाही, मला मराठी बिरायची म्हणणं मिळायचं समज नाही.
इकडे आण ना ते.
कोणी जर शिवला नसेल ना, कोणी दिवस उजेडात घे, शिवला नसेल कोणी म्हटलं.
इकडे घ्या, मग दाखवता येईल बायले ना.
झाकून ठेव रे तो वरने ह्याच्यात
उजेडात हे आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेवला हातावर ओला येत तर.
काय
आणि त्याच्या पान टाक पलटी.
हे बघ आता.
पप्प्या आता भांबूड आपल्याला साफ करायला लागणार.
ते धुवा ते रश्याची पण त्या साईडला ठेव कोपऱ्यात.
भांबुडा साफ करायला लागणार हे काय आपल्या आता.
आधी ते धुवू ना, नंतर हे हे करू.
अरे हा असा काढलास ना मग धुवायला परत हे काय डेटा बिटा
मग आता दुसऱ्या ह्याच्यात टाकायला लागेल. नाही चांगलं आहे.
हरे राम हरे राम.
काय ठेवलं
हे मला जरा हातावर दे अजिंक्य, अजिंक्य
कुठली
हे एका जागी ठेवा घाण
फक्त पाण्या पाण्या राहणार
आणि सुकाय ठेवायला लागेल ती थोडस.
नाही असंच जो.
बोला सुकल केलं लगेच तर मग आता स्वतःच नीट कर लवकर.
मग सुकट तिची खल्लेली बिल्ली आली पाणी काय
ते मुलाच्या भाजी येते
टाक ना अशीच, काय नाही होत,
नाही रे, मोठी मोठी डेटा ती काय बारकी राहू दे. हे काय पोपटी दाखवत हो अशी.
मग तयारी आहे ती.
हम्म, हम्म.
नाही काय बाई
काय नाही.
धुवत टाकलं. चुमतं ना पण तात्पुरतं.
तास बोलतो ना तेवढं चालतं.
पोपटी ठेवण्यासाठी आम्ही आता जरा साफसफाई करत रात्री. तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होतंय ते. आमचा मेकर
भीती वाटते मला.
स्टार्टिंग झालेली आहे आमची.
एवढं घालायचं तर त्याचं जरा कशी सगळं
हे हे साईडला साईडला पसरव.
मी दाखवतो आता पावडर टाक.
थांब थांब.
कुस्करायचा. भांबुड्याचा टाकीत जायचं नाही की चिकन टाकीत जायचं.
हम्म.
ते भांबुड्याचा कस
तसाच चांगला असतो तो.
काय नाही होत. तोच लागायचा कस.
कसला काय पण खाता
हे
टाक
रस्सा रस्सा.
ते कालवण असं टाकायचं
रसा खाल काय?
काय पण जाऊन येऊ.
ते तिकड
ते नाही, थांब थांब.
तुझ्या हे बघ, हे खाली राहणार आहे जमिनीत.
अरे ते
त्याला हे टाकतो ना थोडं.
एकाच ठिकाणी नको, सर्व पसरव असे.
अंडीमध्येच टाकायला लागते.
टाकायचं आहे तो.
भाजायचं तर कुठे?
अरे बघ तू.
बस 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 अंडी.
तो मासलीचा हात लावला होता रे कागदाला.
साईडला पसरव.
कुठल्या
नाही नाही, ते लाव चुलीत.
हातच म्हणून म्हणताय.
नाही, ते मी फाडले.
असे साईडला पसरव बुटक्या. टाकतो असं लावून.
हा चेप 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 असं अंडीला दाबणार झाला.
आता काय? थांब थांब, आतमध्ये चेपायला लागते.
त्याला रोटेट करायचं. झाले, हात धुवायला पाणी आणि मी बांधायला बुटक्यांचं दोन का.
पाहिजे त्याला.
हवा नको जायला म्हणून बुटक्या बघा काय करते जुगाड. आणि पक्या सोबत असिस्टंट.
बुटकी अलगच.
आता स्टार्टिंग झाले. ए भाऊ, आलो आलो.
ए, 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 ए.
थांब थांब, बस. तिकडे तुला मी देतो तुला.
अजून ते इकडे असतं.
हे ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हॅलो, अंगावर टाकशील.
नाही.
पोपटीसाठी जुगाड.
सगळे कोकल बांबू आहे ते.
कोकणच दे. अजिंक्य नंतर जरा हातावर पाणी होतं.
हे गुलगुल बांबू ह्याच्यावर आहेत नाही, ते सोडू लागले.
बाय, भावकीला व्हिडिओ कॉल करून दाखव.
पोपटीची स्टार्टिंग झालेली आमच्याकडं.
माझ्या असते पण थोडं सोडले ना.
दाखव दाखव.
चिकन दोन किलो थोडं
अजय डॉन.
काय नाही, भात आहे, चिकन कालवान
पेंडल लाव डायरेक्ट. चारी साईडून लाव रे बुटक्या.
एवढं आहे सामान. ए खाली डोके कळाले कळाले. ए झिंगाला
नाही, हात लावून बघ ना. मला सांग भाजी घेतली आम्हाला.
ए कळाले.
अरे दादा, हे बटा बांबू.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात.
हे तिकडे पाय दिसलं खाली जर.
तशी पप्पे पक्के लाग नाही हो. आता मोबाईल चेक केला.
सगळं झालंय शिजून.
नाही दाखव.
एक तास झालाय, बघूया आता काय होतंय. करपलं का शिजलंच नाही ते.
सगळं डिलीट केलं मी. आयटम शोधणार खरं.
तू राहिला कुठे जायची?
नाही नाही.
असं असं टाकलेलं मला.
काय सांगतो? पहिली अंडी का काय?
होय,
हम्म.
मग तू भांबरुटी सकट खायचा.
शिजले काय रे?
अंडी नाही दिलेत.
हा शिरले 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 शिरले
तिथे फोड नको, कपचे.
कच्चे आहेत, कच्चे.
भरपूर. हा, खाणार ते आम्ही.
<laughs> ते खाल्लं.
बघ कसं झालंय का
थांब थांब.
बाई. आपल्या इथं आमच्या काय सगळीकडे व्हिडिओ कॉल आता सगळी म्हणतील.
आलं काय सगळं?
हे कांदे.